नमस्कार, मी साहिल नारुलकर. वार्ता गोव्याची मध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी, पण तत्पूर्वी हेडलाईन्स. गोव्यासाठी बायपरजॉय वादळाचा धोका. पुढील 48 तासात वादळ किनारपट्टीला धडकण्याची शक्यता. भारतीय हवामान खात्याने वर्तवला अंदाज. मान्सून लांबणीवर. नॅशनल इन्स्टिट्यूशन रँकिंग फ्रेमवर्कचा वार्षिक निकाल जाहीर. 2023मध्ये goa विद्यापीठ सर्वोत्तम 100 क्रमांकाच्या बाहेर. goa विद्यापीठाचा समावेश क्रमांक 100 ते 150च्या गटात. विद्यापीठाचा क्रमांक घसरतोय. goa बोर्डाकडून भारतीय भाषा नष्ट करण्याचा उद्दिष्टाने कार्य. बोर्ड त्रिभाषा सूत्र रद्द करून द्विभाषा सूत्राचा करतोय स्वीकार. एका महिन्यात निर्णय मागे घ्या, अन्यथा आंदोलन करू, भारतीय भाषा सुरक्षा मंचाकडून निर्देश. MPT Vasco येथे अमोनिया गॅस गळती. माहिती मिळताच अग्निशामक दलाची घटनास्थळी धाव. आमदार संकल्प आमोणकरांनी केली पाहणी. सुदैवाने संकट टळले. आणि 350वा शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा. केपे बेतूल येथील किल्ल्यावर शिवराज्याभिषेक सोहळा. मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांची उपस्थिती. पुढील 48 तासात कोकण किनारपट्टीला बायपरजॉय वादळ धडकण्याच्या संभावना भारतीय हवामान विभागाने वर्तवल्या आहेत. पाहूया या संदर्भातील सविस्तर वृत्त.
I would like to give a brief update on the system that is developed over Arabian Sea. On 3rd June, IMD has forecasted the likelihood of a development of cyclonic circulation over Southeast Arabian Sea. And on 5th June, that is yesterday, we have seen the cyclonic circulation developing into a low pressure area by evening. So IMD has given all the bulletins and related warnings to the concerned departments as well as circulated through social media platforms as well. And fishermen warnings were issued, and as per the graphics, fishermen were told not to venture into the marked areas. On 6th of June, that is today morning, this low pressure area has intensified into a depression, and by afternoon it has intensified into a deep depression. And the predicted and observed tracks are continuously updating by IMD. And all these details are going to the concerned departments and the general public through media and a website.
We are also closely monitoring the development, and all these details will be shared in due course. Regarding the advance of monsoon, IMD has already forecasted the onset of monsoon over Kerala on 4th June 2023 with a plus or minus 4 days of time window. We will be updating on the details of onset as well as advance of monsoon in the coming days. In medium range forecast, IMD has forecasted isolated light rain bar thunder shower at isolated places over North and South Goa districts on day 1 and day 2. And on day 3, the distribution is a little more, it will be over a few places. On 9th and 10th, that is day 4 and 5, we have forecasted light to moderate rain at many places with yellow color warning of thunderstorm and lightning with gusty winds. So please be regularly updated with our forecast, bulletin and warnings, and we will be updating all these things in our website as well as social media platforms. Thank you.
National institution ranking फ्रेमवर्कच्या मानांकनात goa विद्यापीठ सर्वोत्तम 100 क्रमांकाच्या बाहेर गेलंय. यंदा goa विद्यापीठाचा समावेश क्रमांक 100 ते 150च्या गटात झालाय. पाहुयात हा special report. National institution ranking framework ही केंद्रीय मानव संसाधन विकास मंत्रालयाकडून उच्च शिक्षण संस्थांचे मानांकन करण्यासाठी स्वीकारलेली एक पद्धत आहे. 29 सप्टेंबर 2015 रोजी स्थापित केलेल्या या पद्धतीत उच्च शिक्षण संस्थांचे विकासाचे मानांकन दरवर्षी जाहीर केले जाते. विद्यापीठ आणि महाविद्यालये, अभियांत्रिकी संस्था, व्यवस्थापन संस्था, औषध निर्माणशास्त्र संस्था आणि वास्तुविद्या संस्था जसे त्यांच्या कार्यक्षेत्रावर अवलंबून वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थांसाठी स्वतंत्र रँकिंग या माध्यमातून दिले जाते. यंदाही नॅशनल इन्स्टिट्यूशन रँकिंग फ्रेमवर्ककडून भारतातील विविध उच्च शैक्षणिक संस्थांची रँकिंग जारी करण्यात आली आहे. त्यांनी जारी केलेल्या रँकिंगनुसार goa विद्यापीठ सर्वोत्तम 100 क्रमांकाच्या बाहेर गेलंय. क्रमांक 100 ते 150च्या गटात goa विद्यापीठाचा समावेश झालाय. दरम्यान मागील 6 वर्षांची आकडेवारी पाहता 2018मध्ये goa विद्यापीठाला 68वा क्रमांक प्राप्त झाला. 2019मध्ये goa विद्यापीठ 93व्या क्रमांकावर गेलंय. 2020मध्ये पुन्हा 81वा क्रमांक प्राप्त केलाय. 2021मध्ये goa विद्यापीठाला 96वा क्रमांक प्राप्त झालाय. तर 2022 आणि 23 या 2 वर्षात goa विद्यापीठ सर्वोत्तम 100 क्रमांकातून बाहेर गेलंय. यंदा goa विद्यापीठाचा समावेश क्रमांक 100 ते 150च्या गटात झालाय. Bureau report, Goan Varta live. Goa बोर्डाकडून भारतीय भाषा नष्ट करण्याच्या उद्दिष्टाने कार्य सुरू आहे. बोर्ड त्रिभाषा सूत्र रद्द करून द्विभाषा सूत्राचा स्वीकार करत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा मातृभाषेशी संपर्क तुटणार आहे असा आरोप भारतीय भाषा सुरक्षा मंचाने केलाय. दरम्यान त्यांनी goa बोर्डाला एका महिन्याचा अल्टिमेटम दिलाय. पाहूयात.
राज्यात जुलैपासून नवीन शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. शिक्षण खात्यातर्फे या संदर्भातील माहितीही शाळांना आणि महाविद्यालयांना दिली आहे. या निर्णयानंतर अनेकांकडून सरकारचं कौतुक केलं जातंय, तर दुसऱ्या बाजूनं त्या शिक्षण पद्धतीतील आवश्यक असलेल्या दुरुस्त्या समोर येत आहे. goa बोर्ड त्रिभाषा सूत्र रद्द करून द्विभाषा सूत्राचा स्वीकार करतंय, त्यामुळे भाषावादाला आता वाचा फुटली आहे. पाहायचं झालं तर जुन्या शैक्षणिक धोरणात त्रिभाषा सूत्राचा वापर केला जायचा. यात प्रथम भाषा म्हणून इंग्रजी, राष्ट्रीय भाषा म्हणून हिंदी, तर इतर राज्यभाषा म्हणून इतर भाषा घेता येत होत्या. मात्र नवीन शैक्षणिक धोरणांच्या पार्श्वभूमीवर बोर्ड त्रिभाषा सूत्र रद्द करून द्विभाषा सूत्राचा स्वीकार करतंय, त्यामुळे तृतीय भाषांचे स्थान नष्ट होणार असल्याच्या संभावना भारतीय भाषा सुरक्षा मंचाने व्यक्त केल्या.
दुसरो मुद्दो, आमी ह्या आज जे जमले ते आमी तीव्र निशेध करता आनी कदाचित आमी आंदोलनाचोय विचार करता. आमी goa बोर्डाक एक म्हयनो दिता, तांणी हें जें आतां हांव कितें सांगता हें फाटीं घेवपाक जाय. तें डिसिजन जें आसा हें गोंयाच्या भाशांक, मातृभाशा आसत किंवा भारतीय भाशा आसत, म्हणजे कॉन्स्टिट्युशनाच्या 7th 8th schedule हातून ज्यो भारतीय भाशा आसात त्यो शिकोवचो अशें एका वाटेन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणटा आनी दुसऱ्या वाटेन हे ह्या भारतीय भाशांक मारून उडोवपाचें डिसिजन goa बोर्डान घेतलां. आतां तें कितें डिसिजन घेतलां की आतां पर्यंत हायस्कूल लेवलाक त्रिभाशा सूत्र आशिल्लें, म्हणजे इंग्लीश ही लँग्वेज ऑफ मिडियम म्हणून आसताली, हिंदी ही राष्ट्रभाशा म्हणून आसताली आनी तिसरी भाशा आसताली ती खंयचीय भाशा ऑप्शनल भाशा म्हणून आसताली आनी तिसरी भाशा आसताली ती खंयचीय भाशा ऑप्शनल, पण भारतीय भाशा घेवपाक जाय विद्यार्थ्यांनी, मराठी आसतली, कोंकणी आसतली, संस्कृत आसतली आनी कितें कितें आसतलें, अशें भाशा घेवपाक जाय अशें आसतालें. तर त्यो मारून उडोवपा खातीर द्विभाशा सूत्र करपाचें केलां थंय. म्हणजे उरतल्यो भाशा खंयच्यो, इंग्लीश उरतली आनी हिंदी उरत राष्ट्रभाशा म्हणटकूच, कित्याक राष्ट्रभाशा एक शिकपाकूच जाय न्हय. आनी तिसरी भाशा म्हणजे मराठी, कोंकणी ही मारून उडयली गेली, कित्याक डिसिजन घेतलें ताणें ऑलरेडी, ताणें इम्प्लिमेंट करप काय ना हें लोक ठरयतले. आतां तिसरें जें आसा म्हणजे ह्याच मुद्द्या वयल्यान हायर सेकंडरी लेवलचेर तांच्यांनी हो निर्णय घेतलो की द्विभाशा सूत्र जें अनेक वर्सां हायर सेकंडरी सुरू जाल्या पासून आशिल्लें तें बंद करचें आनी फक्त इंग्लीश ही एकूच लँग्वेज दवरची अशा पद्दतीचें जें आसा तें तांच्यांनी केल्लें आसा. आनी म्हणजे ताजो अर्थ असो, एका वाटेन न्यू एज्युकेशनल पॉलिसी मातृभाशांक जोर दिता आनी दुसऱ्या भशेन हे goa बोर्ड आसा, म्हणजे ह्या goa गव्हर्मेंटाच्यो ज्यो एज्युकेशनल एजन्सीज आसा त्यो आमकां इंग्लिशीच्या दिशेन व्हरतात, इंग्लिशीक प्रोत्साहन दितात, भारतीय भाशा मारून उडयता असो डिसिजन तांच्यांनी घेतलो. goa बोर्डान आतां पर्यंत 3 मिटिंग्यो घेतल्यो. प्रिंसिपाल्स ऑफ हायर सेकंडरीची एक मिटींग घेतली, दुसरी एकाडेमीक कावन्सिलची मिटींग घेतली आनी तिसरी जनरल बॉडी मिटींग, 40 जाण मेंबर आसता ती घेतली. सगळे मेंबर ओग्गी रावले आनी ते आयकून घेतालो. तांचेर कोणाची प्रेशर आसा ती म्हाका कांय कळना. तांकां खरें जॉग्राफिकली लोक निवडून दिता तरेतरेच्या तालुक्यांतल्यान, पण हे अभ्यास करिना आनी कांय उलयना आनी गोंयच्यो मातृभाशा अश्यो त्रासान पडप हें तांकां पत्करता काय कितें अशें म्हाका दुबाव पडलेलो आसा. आनी म्हणून ताका तीव्र विरोध हाज्या फुडें ह्या त्रिभाशा आनी द्विभाशा सूत्र काडपाचो निर्णय जो घेतला ताका जातलो. एक हांव लक्षांत हाडून दिता की 1995 आंदोलन केल्लें ताजो प्रमुख हांवूच आशिल्लो. त्या वेळाचेर सुद्दां goa बोर्डान असोच निर्णय घेतलेलो की द्विभाशा त्रिभाशा सूत्र बंद करप म्हणून. त्या वेळाचेर 8 म्हयने म्हणजे गोपाळराव मयेकर, भिकू पै आंगले, माधव पंडीत अशा मोठमोठ्या शिक्षण हातूंतल्या क्षेत्रांतले लोक त्या आंदोलना बरोबर आशिल्ले आमच्या बरोबर. आनी गोंयभर मिटिंग्यो जाल्ल्यो आनी शेवट goa बोर्डाक हो गोंयचो च्या मातृभाशांचो घात करणारो निर्णय जो आसा, भारतीय भाशांचो घात करणारो निर्णय फाटीं घेवचो पडला. आतां हे 28 वर्सांनी बोर्ड कित्याक जागो जाला भारतीय भाशा खलास करपाक म्हाका कांय खबर ना. आमच्यो कोंकणी मराठी काबार करपाक कित्याक तयार जाला तें म्हाका कांय कळना.
MPT Vasco येथे अमोनिया गॅस गळती झाल्याचा प्रकार घडलाय. माहिती मिळताच अग्निशामक दलाने धाव घेत परिस्थितीवर नियंत्रण मिळवलंय. पाहुयात हा सविस्तर वृत्त.
रेडी मरे साहेब, आयज हांगा एक अमोनिया लिकेजाचो एक इन्सिडंट जालो एक बोटीचेर, ताजेर साहेब तुमचें कितें म्हणणें आसा ह्या इन्सिडंटाचेर?
म्हाका आतांच कळ्ळो कितें असो असो इन्सिडंट जाला म्हणून. आमचे लोकल्सांनी म्हाका सांगलें कितें हांगा एक बोटीचो आनी स्पेशली अमोनिया जी येयलेली आसा आनी तेजो खंय तरी लिकेज जाला म्हणून आनी एक बोवाळ जाला म्हणून. इमिजिएटली हांवें जो फायर ब्रिगेडीचो इन्चार्ज आसा ताका हांवें फोन करून तेजे कडसून इन्फॉर्मेशन घेतलें कितें जालां आनी हांव मुद्दाम हे सायटीचेर पळोवपाक लागून येयला.
खरेंच तुमकां सगळ्यांक खबर आसतलें कितें हो जो इशू आसा आमचो अमोनिया टँकीचो, हो एक सारको टायम बॉम्ब कसो आमकां आख्खे मुरमुगांवकारांक लागून आसा.
फोन करता, फोन करता, बायट घेता.
आनी आयज ह्या टायम बॉम्बाक लागून आमी कितलेदां हो इशू हांव रेज करीत आसा. स्पेशली एसेंब्लीन सुद्दां हांवें हो इशू रेज केलेलो आसा, कित्याक जी अमोनिया टँक आसा आनी अमोनिया म्हणटा तो एक डेंजरस प्रॉडक्ट. आनी हांव एवरी टायम मागतालो तेंचे कडेन कितें बाबा हेजें मॉकड्रील जावचें म्हणून. मॉकड्रील कशें जाता, कोण करता, आमकां पब्लिकांक आनी आमकां एज अ लोकल रिप्रेजेंटेटीव आमकां कांयच खबर नासता. आयज जेन्ना मॉकड्रील जाता जाल्यार हेज्या भितर पब्लीक इनवॉल्व आसूंक जाय. इन केस ऑफ एमर्जन्सी पब्लिकांक कळोंक जाय बाबा कशें प्रिकॉशन घेवंक जाय. सो जे मॉकड्रील जाता पळय तेजे भितर जाता काय जायना तें आमकां खबर ना, कित्याक it is a restricted area of MPT, कोणाक भितर वयपाक मेळना आनी पब्लिकाक तर खबरूच आसना. फाल्यां कितेंय जालें जाल्यार हूय कोणाक इफेक्ट जातलो, इफेक्ट म्हणटा पब्लिकाक जातलो. सो पब्लीक should know बाबा हेजें प्रिवेन्शन कशें करप आनी कशें घेवप. आयज खंय तरी हो इन्सिडंट जाल्लो आसा.
बरें बरें.
ही बोट आमकां दिसता, ही हांगा येयलेली आसा, Saint
Oslo Oslo Oslo.
Oslo, Saint Oslo म्हणून ही बोट हांगा आसा जी येयलेली आसा. आनी सकाळी जेन्ना ती अमोनिया घेवन येयलेली आसा आनी जेन्ना ते डिस्चार्ज तेंचे चालू आसलेले बोटीनसून, जे अमोनिया टँक आसा थंय स्टोर करपाक लागून तेंच्यांनी जो तेंचें काम चालू आसलेलें तेन्ना थंयसर इन्सिडंट जालो आनी खंय तरी ती हे अमोनिया आसा ते लिकेज जाली. सो लिकेज जायना बरोबर इमिजिएटली ते बंद दवरले, फायर ब्रिगेडीक आपयले आनी आतां खंय तरी म्हाका दिसता ती कंट्रोलान आसा, बट खंय तरी तेंचे रिपेरींग वर्क चालू आसा आनी सद्या तेंच्यांनी स्टॉप दवरलेलें आसा. कितलें सोदता कितें देवाच्या कृपेन, दामबाबाच्या आशिर्वादान आयज खंय तरी हो जागो जो आसा ती अमोनिया टँक आसा तेजे सायडीकूच आमचो खाप्रेश्वर आसा. खाप्रेश्वराच्या आशिर्वादानूय हांव म्हणूंक शकता कित्याक हो इन्सिडंट जो आसा पळय खंय तरी टाळ्ळो. समज असो इन्सिडंट जाल्लोलो एक वायट जाल्यार कोण जबाबदार आसलेलो? आयज हेजी जबाबदारी कोणूच घेयना. आनी हांव आजून पर्यंत सांगता, हो टायम बॉम्ब आमकां आमच्या मतदारसंघान, आमच्या कॉन्स्टिट्युएन्सीन नाका. हो शिफ्ट करचो. जशी IOC tank जशी शिफ्ट केलेली आसा सगळी, हो अमोनियाचो जो टँक आसा, जे जुवारी एग्रो केमिकल तेजो हे आसा, ओनर्स आसा, तेंच्यांनी तो शिफ्ट करचो. आनी हांव MPDकूय सांगपाक सोदता, अशे डेंजरस जे प्रोडक्ट्स आसा जे आसा ते एका टायमाचेर तेंच्यांनी स्टार्ट केले ते सोडून दी, बट आतांच्या काळान आनी आतां जे पॉप्युलेशन हांगा वाडपाक लागलेलें आसा, म्हाका दिसता हो हांगासून शिफ्ट करपाची गरज आसा. आनी तेज्या लागून म्हाजे टोटल प्रयत्न आसतलो. हांवें पयलींय तुमकां सांगलेलें आसा, हे अमोनियाचे जे आसा ते ट्रान्सपोर्ट करता पळय ते इल्लिगल ट्रान्सपोर्ट करता. टायम येयलो जाल्यार सगल्या लोकांक घेवन हांव ते सकयल देंवन स्टॉप करपाचें आसतलो, कित्याक हांव कितें करपाक जाल्यार लोकांक अशें दिसपाक नाका कितें बाबा हे हांगलो धंदो बंद करता. हांगालो धंदो इम्पोर्टंट न्हू, हांगलो मेन म्हणटा तो लोकांचो जीव इम्पोर्टंट. आनी लोकांक लागून म्हाका ते स्टेप्स घेवचे पडले जाल्यार हांव ते नक्की घेतलो.
मोपा लिंक रोड संबंधित दाव्याअभावी ईडीसीकडे पडून असलेले पैसे लोकांना मिळावेत असं प्रतिपादन भाजप प्रदेशाध्यक्ष सदानंद शेट तानावडे यांनी केलंय. पेडणे येथील एका कार्यक्रमादरम्यान ते बोलत होते.
मोपा विमानतळानंतर पेडणे तालुक्यात मोठी जमीन संपादन करण्यात आली ती मोपा लिंक रोडसाठी. वारखंड, धारगळ आणि कासारवर्णे पंचायत क्षेत्रातील सुमारे 4 लाख चौरस मीटर जमीन संपादन करण्यात आली. जमिनीचा मोबदला म्हणून सरकारी नोकरी आणि जमिनीचा हमीभाव दिला जाणार आणि त्याची खातरजमा आम्ही करतो असं सांगत काही अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांचं आंदोलन संपवलं. सरकारी नोकरी सोडाच, पण जमीन संपादनाचा हमीभाव देखील अजून काहींना मिळालेला नाही. या लिंक रोड जमीन संपादनाचे एकूण 44 कोटी रुपये ईडीसीकडे पडून आहेत. याच पैशावर कोटी रुपये व्याज सरकारच्या तिजोरीत जमा होतंय. जमीन संपादनाच्या पैशावर मिळणारं व्याज ईडीसीच्या भांडवलात मोठी भर टाकतंय. बंधनकारक कागदपत्रे प्राप्त नसल्यानं अनेकांना या मोबदल्याचा लाभ घेता आलेला नाही. फास्ट्रॅक करून ही प्रकरणं निकालात काढण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी पेडणे दौऱ्यावेळी अनेकदा दिलं. मात्र फास्ट्रॅक सोडा, स्लो ट्रॅकचाही पत्ता नाही. याच अनुषंगाने पेडणेतील एका कार्यक्रमाला उपस्थित असल्या ठिकाणी माध्यमांनी ईडीसीचे अध्यक्ष सदानंद शेट तानावडेंना गाठलं.
जाता कशें की ईडीसीक आनी हाका जसो आमचे कडेन फक्त कशें आसता, प्रोसेस जो आसा तो गव्हर्मेंटाचो आसता. आमचे कडेन केवळ ते बँकेन जशें फिक्स डिपॉजीट दवरता तशेंच दवरप तें.
दरम्यान हा प्रश्न सरकारचा आहे, त्यात ईडीसी काहीच करू शकत नाही. आपापसातील वाद मिटवून पैसे सरकारकडून घ्यावेत असं तानावडेंनी म्हटलं. मात्र भाजप प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्हाला काय वाटतं असं विचारताच त्यांनी मौन सोडलं. जनतेचा पैसा जनतेला लवकरात लवकर मिळावा असं मलाही वाटतं असं म्हणत तानावडेंनी वेळ मारून नेली.
ईडीसीचे चेअरमॅन आसा आणि एज अ भाजप प्रदेशाध्यक्ष तुमकां कितें दिसता की तेंचो अमावंट सरकारान फाटीं सीएमानूय म्हटलेलें की फास्ट ट्रॅक करून तेंचो अमावंट तांकां दिवपाचो.
ना, म्हजे पळय,
सो तुमी
एक्चुली कशें आसा पळय, आमचे कडेन ईडीसी आसा पळय, ईडीसीक हाचो डायरेक्ट संबंद येना. आमी लायक अ बँक, आमचे कडेन डायरेक्ट सरकारान दिवंक जाय. ताजो प्रोसेस जो आसा, म्हज्या हिशोबान की बऱ्याच कडेन डिस्प्युटेड जे प्रॉब्लम हें आसा पळय तेंचे उरले, बाकी तेंचे सरकार दीत आसा न्ही रे, दिवपाकच जाय, दीत आसा न्ही. पयशे जे पेंडींग आसा ते पेपर वर्क बाकीच्या गोश्टी इनिशियली जर सगळ्यांनी समजा ते घेवन दवरलेले आनी आपल्या घरची झगडी जर वेगळी जर मिटोवन मागीर म्हणटा जाल्यार तो विशय तेन्ना सोंपपाचो. हे प्रत्येक जाण डिस्प्यूट जाले, म्हाका चड की तुका फुकट, ह्या हातूंतल्यान ते उरले न्ही, ते मागीर तेतून मेळूंक जाय, कारण लोकांच्या हाचे पयशे ते मेळपाक जाय.
मकबूल माळगेमणीसह ज्ञानेश्वर वरक, Goan Varta live, Panaji.
नवीन शैक्षणिक धोरणात पंचकोशात्मक विकास होणार असल्याचं वक्तव्य शिक्षण तज्ज्ञ प्राचार्य अनिल सामंत यांनी केलंय.
त्यांनी नवीन शैक्षणिक धोरणाबाबत उपयुक्त माहिती दिली आहे. पाहूयात.
या वर्षापासून NEP नवं जे शैक्षणिक धोरण जे आहे 2020 त्याच्या फाउंडेशन स्टेज, जे पायाभूत ज्याला आपण शैक्षणिक स्तर म्हणजे 3 वर्षापासून ते 8 वर्षापर्यंत जो स्तर आहे, ते पहिली 3 वर्ष आणि पहिली दुसरी, या स्तरावरील शिक्षणासाठी या स्तरावरील नवीन शैक्षणिक धोरण त्याची कार्यवाही होणार आहे. आणि त्यासाठी गोव्यामध्ये जवळजवळ 75 मास्टर ट्रेनर त्यांना शिक्षण दिलेलं आहे. आणि आता आजपासून ते 11 तारखेपर्यंत, 10 तारखेपर्यंत गोव्यातल्या सगळ्या प्राथमिक शिक्षकांच्या प्रशिक्षणाला सुरुवात झालेली आहे. हे जे शिक्षण आहे हे गोव्याच्या आणि देशाच्या एकंदर शिक्षण क्षेत्राला एक नवं क्रांतिकारक वळण देणारं प्रकारचं हे शैक्षणिक आहे. आतापर्यंत हे पूर्व प्राथमिक स्तरावरचं शिक्षण म्हणजे लिहिणं, वाचणे आणि गणित एवढ्याच्या सीमारेषेमध्ये होतं. त्यामुळे खरं शिक्षण मुलांचा संपूर्ण व्यक्तिमत्वाचा विकास होणारं जे शिक्षण आहे ते शिक्षण दिलं जात नव्हतं. आणि त्यामुळे मुलांचं आपण आमचे बघत होतो की अनेक प्रॉब्लेम मुलं मोठे होताना त्यांच्या अनेक समस्या ज्या होत्या. तर खरी गोष्ट अशी आहे की या स्तरावर मुलांना असं शिक्षण दिलं पाहिजे की त्याला आता नवीन संकल्पना त्या फाउंडेशन कोर्समध्ये त्याला म्हटलं पंचकोशात्मक विकास, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. म्हणजे फिजिकल डेव्हलपमेंट ज्याला म्हणतो, शारीरिक विकास, नंतर ऊर्जेचा विकास, मानसिक विकास, बौद्धिक विकास आणि आध्यात्मिकता, स्पिरिच्युअलिटीचा विकास, असा समग्र विकास ज्याला आपण म्हणतो तो विकास करणारे शिक्षण आता यापुढे सुरू होणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये फक्त लेखन आणि वाचन हे आतापर्यंत जे सिलेबस होतं ते थांबवून आता याच्या पुढे मुलांनी खेळ, गाणी, गोष्टी, क्रियाकलाप, विज्ञान प्रयोग, गणितातले काही संकल्पना जाणून घेणे, अशा पद्धतीनं आनंददायक पद्धतीनं खेळातून आणि अतिशय ज्याला आपण अनुभवातून अशा प्रकारचं शिक्षण हे मुलांना देणार आहे. आणि त्याचं प्रशिक्षण सध्या चालू आहे. आतापर्यंत कसं होतं, एखाद्या कुठल्या तरी छोट्याशा खोलीमध्ये आपले वर्ग भरतायत. आता कसं आहे की त्यांच्या काही कॉर्नर्स असं त्यांच्या धोरणामध्ये म्हटलं आहे, म्हणजे शैक्षणिक व्यवस्था असते पाहिजे, जे मुलांना वेगवेगळ्या वस्तू तिथं प्रत्यक्ष अनुभवता आले पाहिजे. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, उदाहरणार्थ घर असेल, बागकाम असेल, कलाशाळा असेल, पुस्तकालय असेल, बागकाम असेल, अशा जवळजवळ 12-13 व्यवस्था पण त्यांनी कॉर्नर्स म्हटले तर त्या व्यवस्था तयार असल्या पाहिजे. आता याच्या पुढे त्या शाळा तयार होतील तर शिक्षणाधिकारी बघतील शाळेमध्ये या सगळ्या व्यवस्था आहेत का, मुलांना नुसतं ते ABCD किंवा आई नुसती लिहायला शिकवणं चालतं, त्यांना काही क्रियाकलाप प्रत्यक्ष कृतीवर आधारित अनुभवातून शिक्षण शिकवणं. तर असं हे संपूर्णतः विद्यार्थ्यांचं खऱ्या अर्थानं व्यक्तिमत्वाचा विकास करणारं शिक्षण आहे आणि त्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं डॉक्टर मधु सावजी आणि संतोष भणगे हे त्यांचे या संदर्भात गेले अनेक वर्ष अनुभव आहे, प्रयोग करत आहे आणि राष्ट्रीय धोरण ज्यांचा अभ्यास झालेला अनुभव आहे, अशी मंडळी इथे येऊन गोव्यात जवळजवळ आता 75 पेक्षा जास्त अशा प्रकारचे मास्टर ट्रेनर्स कॅम्प आहेत. मला खात्री आहे की ही जी नवीन शैक्षणिक चळवळ आहे फाउंडेशन स्टेजवरची, ती गोव्यामध्ये उत्तम रीतीनं राबवली जाईल आणि शिक्षकाबरोबरच पालकांचंही प्रबोधन त्याच्यामध्ये होणं, मॅनेजमेंटही समजावून देणं, असे एक एक टप्प्यानं पुढे ते जाणार आहे. तर आत्ता पहिल्यांदा शिक्षकांचं प्रशिक्षण सुरू झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं मुलांच्या विकासाला चालना देणार, विकास घडवून आणणार असं हे नवीन ज्याला आपण पायाभूत शिक्षणाचा स्तर वयाची 3 ते 8 वर्ष. आपल्याकडे असं म्हणतात की माणसाच्या मेंदूचा विकास 85% जवळजवळ 8व्या वर्षापर्यंत होतो आणि गेली अनेक वर्ष त्या 8व्या वर्षापर्यंत शिक्षणाकडे आपण एकदम दुर्लक्ष करत होतो. ते शिक्षण नव्हतं, कशाही पद्धतीच्या शाळा. तर आता त्याला एक नवी दिशा मिळेल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं मुलांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होईल असं मला वाटतं.
हो आतां जे डिसिजन घेतला तुजे तुमच्या हितून सर बरो डिसिजन आसा. हो जो डिसिजन घेतला तो बरो.
हो, सामकोच बरो डिसिजन जो आसा हो खऱ्या अर्थान मुळाव्या स्तरा वयल्यान भुरग्यांक खरें शिक्षण जाका दिवपाचें अशा प्रकारचो प्रयोग आसा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या केपे बेतूल येथील किल्ल्यावर शिवराज्याभिषेक सोहळ्याची 350वी वर्षपूर्ती मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी साजरी केली आहे. पाहुयात.
छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिनाच्या समेस्त गोमंतकीयांक खूप खूप शुभेच्छा. समेस्त हांगा जमलेल्या सगळ्या मावळ्यांक खूप खूप शुभेच्छा. ह्या खासा सुवाळ्याक आमच्या मदीं हांगासर उपस्थित आसात आमचे आर्ट अँड कल्चर मिनिस्टर बाब गोविंद गावडे, त्याच बरोबर आर्किओलॉजी डिपार्टमेंटाचे मिनिस्टर बाब सुभाष फळदेसाय, MLA Alton, आमचे माजी MLA बाब बाबू कवळेकर, व्यासपीठाचेर आशिल्ले बाकीचे मानेस्त, समोर आशिल्ले छत्रपती शिवरायांचे सगळे मावळे, पत्रकार मित्र, भाव आनी भयणांनो, स्वदेश, स्वभाषा, स्वसंस्कृती आनी स्वराज्य. छत्रपती शिवाजी महाराजान 350 वर्सां पयलीं ह्या भारत देशाक स्वराज्य हे कशें आसपाक शकता हे संकल्पना लोकांच्या समोर मांडली आनी म्हणूनच तर ह्या देशात स्वराज्य जाय ही पयली संकल्पना मांडपी जर कोण आशिल्ले आसत तर ते छत्रपती शिवाजी महाराज.
तांच्यांनीच तर स्वराज्याची पताका पूर्ण भारत देशभर, हिंदुस्तानभर तांच्यांनी मांडली आनी तीच फुडें व्हरता आसतना म्हाज्या पयलीं उलोवपी सगळ्या वक्त्यांनी शिवाजी महाराजांचें मॅनेजमेंट कशें आशिल्लें, आमी जें म्हणटा की तेंचें नौदल कशें आशिल्लें, तेंचें पायदळ कशें आशिल्लें, तांचें फायनान्शियल मॅनेजमेंट कशें आशिल्लें, तांचें एग्रीकल्चर मॅनेजमेंट कशें आशिल्लें, तांचें वॉटर कन्जर्वेशन कशें आशिल्लें. आजूय बी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचो इतिहास जर काडीत तर आमी पळयता की सगळे जाण फाटलीं 350 वर्सां ह्या सगळ्या विशयांचेर शिकत आसा आनी ताचेंच परिवर्तन आज आमी करता आसतना दिसता. म्हाका खूब गर्व जाता, 350 वर्सां पयलीं छत्रपती शिवाजी महाराजान सप्तकोटेश्वरांचें मंदीर जेद्या वेळार ह्या गोमंत भुमीत म्हणजे मंदिरां उद्ध्वस्त केली वयताली, मंदिरांचें कितल्याशाच उद्ध्वस्तीकरण चालू आशिल्लें, तें बंद जर केन्ना जालें जाल्यार छत्रपती शिवाजी महाराज ह्या गोमंतकांत आयले, तांच्यांनी पयल्या मंदिराची स्थापना केली आनी पोर्तुगीजांच्या बरोबर तह केलो की ह्याच्या फुडें एकूय मंदीर उद्ध्वस्त जावचें ना, तेन्ना ती बंद जाली. आनी खऱ्या अर्थात म्हणजे आमी जाका म्हणटा की ही हिंदू संस्कृती जर टिकपा खातीर सगळ्यात सिंहाचो वांटो जर कोणाचो आसत जाल्यार छत्रपती शिवाजी महाराजांचो आसा, धर्मवीर संभाजी राजेंचो आसा. आमी पळयता की फक्त आमी मंदिराचीच पुनर्बांदणी करूंक ना, तर आतांच्या फुडल्या पिढी खातीर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचो राज्यकारभार कसो चलतालो, छत्रपती शिवाजी महाराजांतल्यो ह्यो सगळ्यो मॅनेजमेंट कश्यो आसताल्यो ह्यो शिकपा खातीर छत्रपती शिवाजी महाराज चेर ही युनिवर्सिटीज एस्टाब्लीश केल्या. आनी नवीन भुरग्यांनी म्हणजे गोविंदात माननीय मंत्री गोविंद बाब उलयता उलयता तांणी सांगलें की फक्त शिवजयंती, शिवराज्याभिषेक हो एका दिसाचो सुवाळो नासून तो 365 दिसाचो सुवाळो आसचो. 365 दीस युवकांच्या तकलेन, शिकतल्या भुरग्यांच्या तकलेन छत्रपती शिवाजी महाराज आसचे, तेंच्यांनी छत्रपती शिवाजी महाराज शिकचो म्हणून तर आमी कंटिन्युअसली छत्रपती शिवाजी महाराज चेर ही युनिवर्सिटीज एस्टाब्लीश केल्या. तांच्यांनी रिसर्च करचो की मॅनेजमेंटाचेर रिसर्च करचो, वॉटर कन्जर्वेशनचेर रिसर्च करचो, एग्रीकल्चरचेर रिसर्च करचो आनी कशा पद्दतीन छत्रपती शिवाजी महाराज हेंचो राज्य कारभार चलतालो. बऱ्याचशा जाणांक कदाचित खबर ना आसतलें, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्य दलात मुस्लिमूय आशिल्ले, तांच्या बरोबर आसताले. तो तितकोच आदर छत्रपती शिवाजी महाराज ह्या सर्व धर्मियांचोय करताले आनी म्हणून तर सगळ्यांक घेवन फुडें वचपाची जी बरी राज्यकर्त्यांची आमी त्या खातीर म्हणटा की स्वराज्य निर्माण करपा खातीर तांच्यांनी केल्लें हे आजुनूय बी पुराय देशभर याद काडटा.
तर varta govyachi मध्ये वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. पाहत रहा Goan Varta Live, नातं गोव्याचं देणं मराठीचं.